मला वाटतं सकाळपासून या ठिकाणी जवळजवळ 100च्या वरती गोविंदा पथक या ठिकाणी येऊन गेलेले आहेत आणि याच्यामध्ये सहभागी होण्यासाठी हे घेत आहेत. आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून गेले 17 वर्ष या ठिकाणी हा उत्सव त्या ठिकाणी करतोय आणि या गोविंदा पथक हे सर्व ठाण्यासाठी एक विशेष हंडी आहे धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या नावाने. त्याचबरोबर Mumbai साठी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने आहे आणि महिलांसाठी स्पेशली मासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या नावाने या ठिकाणी Dahihandi आहे. अशा पद्धतीने सर्व आणि महत्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी 5 थरच्या वर जास्त लावून देत नाही. ही जीवघेणी स्पर्धा नसून या ठिकाणी सहभाग हा महत्वाचा आहे आणि या उत्सवामध्ये सहभागी होण्यासाठी हे गोविंदा पथक येतं, त्याचं स्वागत करतात.
साधारणपणे किती वाजेपर्यंत हा कार्यक्रम सुरू राहील?
मला वाटतं संध्याकाळी 9:30 पर्यंत हा कार्यक्रम सुरू आहे.
काय पारितोषिक असेल या गोविंदा पथकात जो हंडी फोडेल त्याला?
मला वाटतं प्रत्येक याला 1,11,000 आहे ठाण्यासाठी, Mumbai साठी आणि महिलांसाठी 51,000.
सकाळपासून अशीच गर्दी सर पाहायला मिळते का तुम्हाला? इतकाच प्रतिसाद आहे का?
हो, चांगला.
मुख्यमंत्री eknath shinde यांनी सांगितलं यावर्षी मानाची सत्तेची Dahihandi आम्हीच फोडणार, याबद्दल तुमचं काय मत?
मला वाटतं त्यांची हंडी ऑलरेडी फुटलेली आहे, कारण गेल्या 10 वर्षामध्ये त्यांची जे काय त्यांनी काम केलं होतं लोकांनी बघितलेलं आहे उघड्या डोळ्याने. आज तुम्ही बघितले असेल, लाडकी बहीण योजना आणली इलेक्शनच्या तोंडावरती, परंतु आज आमच्या लाडक्या बहिणी सुरक्षित नाहीत. आज त्या ठिकाणी लहान मुली सुरक्षित नाहीत. आज संबंध ड्रग्सचं जाळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे आणि आज तुम्ही बघितलं असेल बेकारी वाढलेली आहे. या ठिकाणी सर्व उद्योगधंदे गुजरातला नेऊन ठेवलेले आहेत आणि अशा पद्धतीने जे काही सरकार काम करते, आज तुम्ही बघितलं असेल सर्व रस्त्यावरती खड्डे पडलेले आहेत. स्वतः मुख्यमंत्री खड्डे भरायला तिकडे त्या ठिकाणी जात आहेत, त्यामुळे त्यांचा कुठे कंट्रोल नाही. कालच एवढी मोठी घटना, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी कोसळला आणि 8 ते 9 महिन्यामध्ये म्हणजे कसं भ्रष्टाचाराचं हे करतायत, अख्ख्या महानगरपालिका लुटून खाल्लेल्या आहेत आणि त्यामुळे जनता उघड्या डोळ्यांनी बघते. येणाऱ्या निवडणुकीत त्यांची जागा दाखवते.